नमस्कार, Suchitas kitchen मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी आणली आहे, ती म्हणजे कोथिंबीर वडी. हे पहा, हे कोथिंबीर सा वडीसाठी लागणारं आपलं साहित्य आहे. ही बारीक चिरून धुवून स्वच्छ कोरडी केलेली कोथिंबीर. त्यानंतर हे आहे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ. हे आहे तांदळाचं पीठ. हे आहे धणा जिरा पावडर. हे आहे हिंग, मीठ, मसाला म्हणजे लाल तिखट सगळे मसाला, मिरच्या आहेत, पाच प्रकारच्या मिरच्या आहेत त्याच्यात. हे चिंचेचं पाणी, हे अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा, हे आहे पांढरे तीळ, हळद, गूळ आणि हे तेल आणि आपल्यासाठी त्यात लागणार आहे पाणी. चला तर सुरू करूया आपण. सर्वप्रथम आपण एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेऊया. त्याच्यामध्ये हे पीठ म्हणजे बे डाळीचं पीठ, बेसन ते घातलं, ते असं मिक्स करून घ्या. हे बघा, पीठ अंदाजाने घ्या, म्हणजे जेवढं आपलं कोथिंबीर त्याच्यात मिक्स होईल ना त्याप्रमाणे घ्या. त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ अगदी दोन चमचे आहे. हे बघा, दोन चमचे इतकेच घेतलेले आहे मी. तांदळाचं पीठ का घेतलं माहिती का? त्याच्यामुळं हे आहे ना, कोथिंबीर वडी आहे ना चांगली खुसखुशीत होते. हे बघा, हे इथे ठेवून आपण काय करायचं आहे, हे जे तेल आहे त्याचं मोहन घालायचं आहे. हे गरम करत ठेवलं आहे भांडं मी, त्याच्यात तेल घालून घेते. तेल घातलं आहे, दोन ते तीन चमचे घाला, छोटे आपले. ते गरम झालं ना की गरम गरम त्या याच्यावर ओतायचं आणि मग ते पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. हे हे झालं आपलं गरम. हा, आता हे गरम गरम आपण ओतायचं आहे. आता हे गरम आहे त्याच्यामुळे गरम गरम हात त्याच्यात टाकू नका. हां, त्याच्यासाठी एक चमचा आपण घेऊन त्या चमच्याने ते ढवळून घेऊ आधी, म्हणजे हात भाजणार नाही.
आता हाताने केलं तरी चालतंय. चांगलं लावून घ्या त्याला, चांगलं सगळीकडे तेल अगदी मिक्स झालं पाहिजे ते. आता त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम काय करायचं माहिती आहे का, हे चिंचेचं पाणी, हे चिंचेचं पाणी अगदी दोन तीन चमचे आहे. ते आंबट गोड ना छान लागतं. हे गूळ, गूळ एक चमचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तिखट. हे बघा, तिखट घातलं आपण दीड चमचा. मग घातली हे हळद, हळद आहे अगदी पाव चमचा. त्यानंतर ही धणा जिरा पावडर, ती अर्धा चमचा घातलेली आहे. ते मिक्स करून घ्या चांगलं त्याच्यात, कारण ना चिंच गूळ घातलं ना तर जरा आंबट गोड मस्त लागते. आणि आपला मसाला वगैरे आहेच. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे. तीळ ना अगदी भरपूर घाला तुम्ही, म्हणजे दोन तीन चमचे चांगले भरपूर घाला, कारण ना त्याच्यामुळे ना चांगली टेस्ट येते आणि ते दिसायला पण छान दिसतं. जेव्हा तुम्ही कट करता ना तेव्हा मस्त दिसतं ते एकदम. आता अद्रक लसूण पेस्ट, हे बघा अर्धा चमचा एवढी घातलेली आहे मी. आता मीठ, मीठ अंदाजे घाला तुमच्या चवीनुसार. आणि शेवटी हिंग, एक मिनिट हा, अगदी चिमूटभर एवढा हिंग. आता ते छानपैकी मस्त मिक्स करून घ्या, सगळं एकजीव करून घ्या. आता हे मळण्यासाठी ना आपल्याला पाणी लागणार आहे. आता पाणी मी ना थोडं ह्याच्यातलं घेतलेलं आहे, अर्धा पेल्यामध्ये आपलं होऊन जाणार ते सगळं. कारण कसं माहिती आहे, आपण चिंचेचं पाणी आणि तेल वगैरे घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते पातळ नको व्हायला. हे बघा, अर्धा पेला पण आपल्याला कमीच लागणार आहे. तो बघा मी अर्धा पेला घेतलेला आहे ना, त्याच्यातलंही राहिलं पाणी.
हे पहा, जे पीठ मळलं होतं ना त्याचे असे समप्रमाणात तीन गोळे लांबट असे बनवून घेतलेले आहेत मी. आणि चाळण आहे, म्हणजे आपलं मोत मोदक म्हणतात ना स्टीमर, ते आहे. त्याला मी खाली तेल लावलं आहे आणि त्याच्यावर ते तिन्ही ठेवलेले आहेत. या साईडला गॅसवर मी पाणी उकळायसाठी ठेवलं आहे. हे बघा, आता त्याच्यावरती ती चाळण ठेवायची आपल्याला. चाळण ठेवून देऊ आणि हे झाकण. आता हे चांगलं उकळू द्यायचं. पंधरा वीस मिनटं लागतात, पण ते चांगलं उकळून आतून शिजलं पाहिजे ते, कारण पीठ आपलं कच्चं आहे म्हणून शिजलं पाहिजे. पंधरा ते वीस मिनिटांनी आपण ते खोलून बघू. चला आपण आता हे खोलून बघूया. हां हां हे बघा झाले आपले ना. हे बघा कोथिंबीर वडी आपली हे झाली आहे, चांगली शिजली आहे. हां, गॅस बंद केला आणि थोडा वेळ राहू द्या थंड व्हायला, असेच राहू द्या. मग थंड झाले ना की आपण काढून कट करून. ही पहा, आता ही आपली आळूवडी जी आपण शिजवली होती ती थंड झालेली, ती आता आपण कट करायला फ्राय करूया. तुम्ही डीप फ्राय करा किंवा शॅलो फ्राय करा, काही छान बघा, तुम्ही एकदा करून बघा. हे पहा, हे कोथिंबीर वडी आहे ना, या साईजची आपण कट करून घेतलेली आहे. आणि बाकी जर तुम्ही जरी ठेवलात फ्रीजमध्ये तरी काही खराब होत नाही आहे ती. मी आता थोड्याच सध्या तळून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. हां, आणि इकडे मी तेल गरम करत ठेवले कढईमध्ये. ते बघूया आपलं तापलंय का. हां, गरम झालंय तेल चांगलं. आता ना त्याच्यामध्ये आपण, तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचे असलं ना तरी तुम्ही करू शकता त्या, कारण हे असं केलं ना डीप फ्राय केलं तर जरा कुरकुरीत येतं ते, म्हणून तुम्हाला जसं आवडेल तसं करा तुम्ही. पलटी करूयात हां आपण. आपण अशा डीप फ्राय केला ना जरा खुसखुशीत होत मस्त. तुम्हाला जर तेलकट नको असतील तर तुम्ही शॅलो फ्राय करा, थोडं थोडं तेल घालून. आणि ना चटणीसोबत सॉससोबत खा तुम्ही, बघा एकदा प्रयत्न करा, ट्राय कराच, ही रेसिपी छान होते बघा. आता कशी कोथिंबीर पण स्वस्त पावसाळ्यात. ते कोथिंबीर आहे ना जरा गॅस कमी करते मी, तर तेल तापलंय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे जास्तच तापलंय. हां हां हे बघा, हे बघा, आणि हे बघा कसे तीळ बघा कसे छान दिसतात आपले. आणि ते ना तळल्यानंतर अजून खमंग लागतात. ही पहा आपली कोथिंबीर वडी. हे बघा, हे तीळ बीळ कसे छान दिसतात त्याच्यावर. तुम्ही ना हे सॉस सोबत खा किंवा आपलं चटणी खोबऱ्याची त्याच्यासोबत खा, मस्त एकदम. बघा एकदा एकदम खुसखुशीत कुरकुरीत होते. हे पहा, एकदम खुसखुशीत होते. म्हणून एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. बाय.